स्वर्ग सुखापेक्षाही स्वर्ग सुखालाही लाजवणारं हे दृश्य आणि आकाशालाही गवसणी घालणारं हे चित्र.
कांतीलाल वाघमारे, फलटण. आमची स्वामी समर्थ दिंडी शिरवडे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमच्या ह्याच्यात पांगरखेल मुंडे भजनी मंडळ आणि इतर भजनी मंडळ असे आमची एकत्र दिंडी. आम्ही 28 जून रोजी आळंदी येथे प्रस्थानासाठी दाखल झालो. 29 रोजी प्रस्थान करून आम्ही पुणे मार्गे लोणंद जेजुरी मार्गे आलो. आम्हाला पावसाची कुठेही पाऊस नाही, फक्त तरडगावमध्ये थोडासा पाऊस झाला. आम्ही आमच्या गावाकडच्या शेतीच्या पेरणी करून आम्ही सर्व वारकरी या ठिकाणी आलो.
तर गेल्या किती वर्षापासून आपण वारीमध्ये वारी करतात?
आमची दिंडी 23 वर्षापासून आहे. मी स्वतः 14 वर्ष झाले या दिंडीत कार्यरत आहे.
तर आज आता जो आनंदाचा सोहळा आहे, ह्या सोहळ्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
माझी प्रतिक्रिया अशी की हा स्वर्गीय सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गीय सुद्धा नाही असं मला वाटतं. आणि आम्ही सर्व जाती धर्माचा भेदभाव कुठलाही न करता सर्वजण एकत्र वारकरी पुण्या गोविंदाने या दिंडी सोहळ्यात दाखल होत असतो.
ह्या प्रशासनाकडून आपल्या दिंडीला काय आवश्यकता आहे असं वाटते?
प्रशासनाने आम्हाला प्रशासनाने पाणी, औषध, आरोग्यसेवा किंवा इतर जे आरोग्यविषयक जे हे ते पुरवण्यात यावं असं वाटतं.
माऊली, आपण गेल्या 14 वर्षापासून वारी करता. 14 वर्षाच्या पूर्वीची वारी आणि आजच्या वारीमध्ये काय फरक वाटते?
आजच्या वारीत असं दाखवतं की आता चालूच्या सन 2024च्या वारीत बहुतेक करून मराठवाड्यातील वारकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि वारकऱ्यांची संख्या जास्त दाखल झाली, त्यामुळे सोयीसुविधा किंवा आमचं जे राहण्याची याची सुविधा त्या त्या आमच्या ठिकाणी आहेत.
माऊली, आपण 14 वर्षापासून वारी करता, एखादा आपल्याला अनुभव, एखादा चांगला अनुभव मिळालेला काय आहे का?
मला वारीमध्ये असं की सगळ्यात जास्त आनंद असा वाटतो की एखादं कोण चुकलेलं असेल तर त्याला त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचा ह्याचा आनंद मला माऊलीला आणि पांडुरंगाला भेटल्यासारखा आनंद वाटतो.
तर आता यासोबतच आता थोड्याच दिवसात आपण विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये आपलं प्रस्थान होणार आहे आणि विठ्ठलाच्या चरणी आपण काय मागणी मागणार आहात?
विठ्ठलाच्या चरणी मी हे वारकरी शेतकरी सुखी समृद्धी ठेव एवढे प्रभू चरणाचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.